दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update तेरा जून दोन हजार पंचवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे उपयुक्त पाणी पातळीमध्ये एकोणचाळीस पॉईंट चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे आणि ह्याची वाटचाल आता टक्केवारीच्या पन्नाशीकडे सुरू आहे. आनंदाची बातमी म्हणजे दौंड जाऊन उजनी धरणात मिसळणारी पाण्याची आवक आता पुन्हा वाढण्यास सुरुवात झालेली आहे. सायंकाळी सहा वाजता आठ हजार चारशे तीन क्युसेकनं पाणी उजनी जलाशयामध्ये होत होतं. सकाळी हा विसर्ग पाच हजार आठशे चौऱ्याऐंशी क्युसेक होता. जवळपास दोन ते अडीच हजार क्युसेकचा विसर्ग हा वाढलेला आहे. आणि उजनीमध्ये जे पाणी येत आहे ते आता वाढत चाललं आहे आणि उजनी धरणही वधारत आहे. त्याची आता वाटचाल ही टक्केवारीच्या पन्नाशीकडे सुरू आहे. यंदा मे महिन्यामध्येच मान्सूनपूर्व पावसामुळं उजनी धरण उपयुक्त पाणी पातळीत भरलं होतं आणि यापुढे जो पाऊस पडतोय त्यामुळं उजनी धरण हे झपाट्यानं भरतंय. जूनच्या दुसऱ्याच आठवड्यामध्ये धरण हे उपयुक्त पाणी पातळीत चाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. दरम्यान भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. कालही रात्री उजनीवर पाऊस झाला होता आणि भीमा खोऱ्यामध्ये, निरा खोऱ्यामध्ये यासह घाटमाथ्यावर पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चालली आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा चौऱ्याऐंशी पॉईंट शहात्तर टी एम सीचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे एकवीस पॉईंट अकरा टी एम सी इतकं आहे आणि धरण हे एकोणचाळीस पॉईंट चाळीस टक्के अशा स्थितीमध्ये भरलेलं आहे. धरणातून कोणत्याही योजनेकरता पाणी सोडलं जात नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.